shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा एकोणतीस जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरामध्ये चुकूनही या दोन भाज्या खाऊ नका. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये गरिबी आणि संकटही येऊ शकतात. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी पाच वाजून तीस मिनिटापासून ते सहा वाजून बावीस मिनिटापर्यंत असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचा आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की आपल्याला अमावास्येच्या दिवशी काय करायचं आहे. तर अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नानही करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीने आपल्याला गरिबांना दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तसेच ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधित समस्या असतील किंवा ज्या दाम्पत्यांनी आपले मूल जन्मानंतर काहीच काळात गमावले असेल त्यांनी दर अमावास्येला पाच, अकरा किंवा एकवीस लिटर दूध दान करावे. दूध अविवाहित कन्या किंवा रोगींना वितरण केल्याने अधिक पुण्य मिळते. याने संतान निरोगी राहते आणि त्यांचे आयुष्य वाढते. तसेच व्यवसायात नुकसान होत असल्यास किंवा कारखान्यात सतत काही अपघात होत असल्यास पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. यानंतर पक्ष्यांना दाणे खायला टाकावे. वारंवार अपघात होत असल्यास किंवा शरीराला व्याधी होत असल्यास अमावास्येला मुंग्यांच्या वारुळावर एक पाव गूळ चढवावे. तसेच अमावास्या ही आपल्या पितरांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानांच्या फोटोसमोर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आणि तिथेच बसून आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि पाठ झाल्यानंतर आपल्याला दिवा घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडणं, कलह होणार नाही ह्याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. तसेच अमावास्येला आपल्या दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकामी हाती पाठवू नये, त्याला यथाशक्तीप्रमाणे भोजन किंवा काही गोड वस्तू दान करावी. असं केल्याने आपल्या वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण होतो. तसेच लग्न होत नसलेल्या मुलांसाठी हा तर चमत्कारिक उपाय मानला जातो. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू आणि केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्न बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्तारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी घरातून येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावास्येला लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, त्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुणी आणू नये. या दिवशी नवीन केरसुणी विकत घरी आणल्याने लक्ष्मी देवी नाराज होते. तसेच या दिवशी आपल्याकडे कोणी झाडू मागायला आलं तर चुकूनही आपल्याला आपल्या घरातनं झाडू हा द्यायचा नाही, कारण झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो आणि जर आपण आपल्या घरातनं झाडू दिला तर त्यामुळे आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही निघून जाते.
तसेच अमावास्येचा संबंध हा पितरांशी जोडला आहे, त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याला पूजेचं कोणत्याही प्रकारचं साहित्य हे आणायचं नाही. जर आपल्या घरामध्ये आपण हे साहित्य आणलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकताही येऊ शकते, शुभ कार्यामध्ये विघ्न हे येऊ शकतात. तसेच अमावास्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये, यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावास्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी उरकल्या जातात. तसेच अमावास्येचा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातील नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी तेलाने मालिश करू नये. तसेच अमावास्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये. तसेच धन धान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी असतो, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावास्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होतं. अमावास्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. इतर कोणत्याही दिवशी आणलं तर चालेल. तसेच आपल्या घरातील तांदूळ, साखर आणि मीठ कोणालाही चुकूनही अमावास्येच्या दिवशी देऊ नका, कारण त्या लक्ष्मी स्वरूप असतात. ह्या वस्तू आपल्या घरातनं संपण्याच्या अगोदरच आपल्याला आणून ठेवायच्यात. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्याला कोणालाही चुकूनही दूध किंवा दही द्यायचं नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत दूध किंवा दही दिलं गेलं तर आपल्याला धनाची हानी होण्याची शक्यता असते. तसेच अमावास्येच्या दिवशी आपले पित्र या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय किंवा इतर कोणत्याही प्राण्यांच्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणती सेवा किंवा कोणते दान हे करतायत. म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही कोणत्याही मुक्या प्राण्यांना त्रास हा द्यायचा नाही आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्यांना भाकरी, बिस्किट काहीतरी आपल्याला खायला हे आवर्जून द्यायचं आहे. तसेच आपल्याला अमावास्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला आणि आपल्याला जेवायला बोलवलं तर आपल्याला चुकूनही अमावास्येच्या दिवशी कोणाच्याही घरी जाऊन जेवायचं नाही. तसेच आपल्याला कोणी पांढरी मिठाई दिली म्हणजे पेढा दिला, बर्फी दिली तर चुकूनही आपल्याला ती खायची नाही. कारण बऱ्याचदा काय होतं, काही लोक आपल्या तोंडावर तर गोड बोलतात पण तीच लोकं आपल्या वाईट चिंतत असतात आणि अशा वेळेस जे पांढऱ्या मिठाईमध्ये तंत्रक्रिया करण्याची शक्यता असते. म्हणून अमावास्येच्या दिवशी तरी आपल्याला आवर्जून कोणाकडनंही पांढरी मिठाई जी आहे ती घ्यायची पण नाही आणि खायची पण नाही आहे. अमावास्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची सेवन हे करायचं नाही आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं या गोष्टींचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. तसेच आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं.
तसेच या दिवशी आपल्याला चुकून वांग्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही, कारण वांगं हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच आपल्याला या दिवशी कोबी, मुळा याचं सेवनसुद्धा करायचं नाही. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही डांगर आपल्या घरी आणायचासुद्धा नाही आहे आणि आपल्याला तो कापायचासुद्धा नाही आणि तसेच आपल्याला खायचासुद्धा नाही आहे. तर या काही भाज्या आहेत, या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला अमावास्येच्या दिवशी टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरंही जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही अकल्याण झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.